तुम्ही मुख्यमंत्र्यांना तक्रार केलीत, राज्याच्या प्रमुखांना, त्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घाला. त्याच्यानंतर उपनिबंधकांचा एक अहवाल जो आहे तो येतो. मग त्या अहवालामध्ये ही बॅकग्राऊंड जी आहे या PMCची, की तो क्रिमिनल आहे, त्याचं लायसन्स रद्द झालेलं आहे, याचा काहीच उल्लेख नाहीये का त्याच्यामध्ये?
काहीही उल्लेख त्यांनी त्याचा कॉग्निशन्सच घेतलेला नाही.
आणि एवढं सगळं होऊन पुन्हा तोच PMC याच्यामध्ये कायम पण राहिलेला आहे.
हा, काय झालंय की यांनी 2 महिने आम्ही चौकशी करतो, चौकशी करतो, चौकशी करतो म्हणून कसल्या प्रकारची चौकशी केली आणि जो आम्हाला अहवाल जो दिला तो इतका ढिसाळ अहवाल आहे की ज्याच्यावर साधा आवक जावक क्रमांक सुद्धा नव्हता, नाही आहे. आणि असंबद्ध माहिती, आमच्याबद्दलची खोटी माहिती जी आमच्या कमिटीने आणि सदस्यांनी त्यांना दिलेली आहे ती जोडण्यात आलेली आहे. आणि असंबद्ध सगळ्या गोष्टी याच्यामध्ये जोडण्यात आलेल्या आहेत. आमच्या मूळ तक्रारीकडे दुर्लक्ष करून ज्या तारखेला रिडेव्हलपमेंट थांबण्यात आलं त्या तारखेपासून ते पुन्हा सुरू अशी ऑर्डर त्यांनी काढण्यात आली. एवढं सगळं 2 महिने चौकशी करून सुद्धा पुन्हा त्याच माणसाला तिथेच येण्याचं त्यांनी वाट मोकळी करून दिली. याचा गैरफायदा घेत सोसायटीने रेझोल्युशन केलं आणि त्याच गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला, ज्याच्यावर FIR दाखल आहे, चार्जशीट दाखल झालेली आहे, ज्याची सगळी लायसन्स रद्द,
फक्त त्याच्यामध्ये एक पळवाट शोधण्यात आली की त्यांची पत्नी दावा करते की आता ही कंपनी माझ्या नावाने आहे म्हणून.
आता माझा असा प्रश्न आहे,
आणि ही गोष्ट त्या उपनिबंधकांना अजिबात दिसलेली नाहीये.
अजिबात दिसली नाही.